इंद्रायणीचं पसायदान, चोवीस जून, कासावीस करणारं स्मृतिनृत्य. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक ईशान रामराव सरवदे. अवघ्या सृष्टीत नृत्य भरून राहिलं आहे. अवघ्या सृष्टीचं वर्तन हे एक लयबद्ध, तालबद्ध, क्रमबद्ध, गतिमान असं ओसंडून वाहणारं नर्तन आहे. दिवस उगवतो आणि प्रकाश ऊर्जेच्या रेषीय नृत्यवर्तनाचा सोनेरी प्रत्यय यायला लागतो. दिवस म्हणजे प्रकाशाचं नृत्यपर्वच असतं. ह्या नृत्यपर्वात प्रकाशाच्या परावर्तनाचे, पूर्ण आंतरिक परावर्तनाचे, अपवर्तनाचे सोनेरी ठेके असतात. या ठेक्यामुळे प्रतिमांचा वास्तव, आभासी, लघुत्तम, महत्तम असा नृत्याविष्कार धुंद झालेला असतो. आकाशातल्या इंद्रधनुष्याची सप्तरंगी उधळण ही प्रकाशाच्या अपस्करणाची कमनीय एकात्म नृत्य अभिव्यक्ती असते. प्रकाशाच्या नृत्याविष्कारात छायासुद्धा आपल्या नृत्याविष्काराची सहज सुंदर गुंफण साधत जीवनातल्या ऊनसावलीच्या तात्विक नृत्याचं अगदी सहजतेनं सम्यक दर्शन घडवतात. प्रकाशाच्या नृत्यामुळं सूक्ष्म धुलीकणांचं नृत्य रंगात आलेलं असतं. प्रकाशाच्या नृत्यामुळं प्रकाश गुणित होत राहतो. गुणित प्रकाशाला अनंतत्वाच्या अमृतत्वाचा नृत्यस्पर्श होत राहतो. दिवसभराच्या प्रकाश नृत्याभोवती व स्वतःभोवती पृथ्वीनं नृत्यफेर धरलेला असतो. संध्याकाळची मंद नृत्यसाथ घेत दिवसभराचा नृत्यफेरा रात्रीच्या अंधारात स्वतःला झोकून देतो आणि दिवसभराचं सोनेरी नृत्य न राहवून रात्रीच्या चंदेरी नृत्यातून डोकावत राहतं. ह्या चंदेरी नृत्याला न जुमानता रात्र आपल्या सौंदर्य नृत्याच्या धुंद झंकृतीत मग्न झालेली असते. नृत्यातून नृत्य उलगडत जातं. फुटलेल्या पावलांना नृत्य फुटतं आणि नृत्याला नवी पावलं फुटत जातात. रात्री नृत्याची पालवी बहराला येते ती अशी. रात्र म्हणजे अंधाराचं नृत्यपर्वच असतं. रात्रीचं अंधार नृत्य अतृप्त नृत्यांची स्मृती जागवत स्वप्न नृत्यांची बहरलेली, बहकलेली, भेदरलेली, सुटलेली, तुटलेली मैफल सजवत राहतं. आकाश ढगांनी भरून येणं, ढगांनी पाऊस होऊन बरसत राहणं हे पाण्याचं अभिषेक नृत्यच असतं.
या नृत्याभिषेकामुळं पृथ्वीच्या नृत्यसर्जनाच्या हिरव्या आश्वासक मुद्रा डोलायला लागतात. जलाशय ही पाण्याची नृत्यस्थिती असते, तर जलप्रवाह ही पाण्याची नृत्यगती असते. वाऱ्यांचं भिरभिरणं हे वाऱ्यांचं थिरकणं असतं. दरवळ हे फुलांचं सुगंध नृत्य असतं. पानांची सळसळ ही पानांची हवेशी केलेली नृत्यकुजबुजच असते. पाखरांच्या पंखातही नृत्याची उडणारी, पिसारा फुलवणारी सुबक नक्षी भरलेली असते. ढोरांच्या कातडीत नृत्याचा थरार असतो. अणूतला इलेक्ट्रॉन स्वतःभोवती स्वयंस्फूर्त, स्वयंपूर्ण, सूक्ष्म, शाश्वत नृत्यफेरी अविरत घालत असतो. अवघ्या विश्वाचा हा नृत्यधर्म माणसातही पुरेपूर उतरला आहे. माणसाच्या डोळ्यांचं भिरभिरणं हे त्याच्या नजरेचं नेत्रसुलभ व नेत्रदीपक नृत्य असतं. माणसाचं बोलणं हे त्याच्या हसऱ्या दुखऱ्या भावभावांचं, विचारांचं ध्वनिनृत्य असतं. माणसाच्या भुकेच्या तांडवातून भाकरी जन्म घेते. माणसाच्या वेदनेच्या तांडवातून विद्रोहाला घुमारे फुटतात. आईवडिलांच्या हातापायांना पडलेल्या भेगाही कष्टाच्या नृत्याची उदात्त, अप्रतिम अभिव्यक्ती असते. आईला फुटलेला पाणा नृत्याची वत्सल अभिव्यक्ती असते. माणसाचा दुखरा अश्रू हे वेदनेनं दुखावलेलं नृत्य असतं. माणसाचा कृतकृत्यतेचा अश्रू हा इतिकर्तव्यतेचा नृत्यानंद असतो. आत्मीयता ही प्रेमाच्या नृत्याची हळुवार भाषा असते. कविता हे माणसाच्या भावभावनांचं उत्कट काव्यनृत्य असतं. चित्र हा माणसाच्या रेषारंगाचा कॅनव्हासवरचा नृत्यचितार असतो. वक्तृत्व ही तर माणसाच्या शब्दांची, भावनांची, विचारांची श्राव्य नृत्यशैली असते. संगीत ही तर वाद्यांच्या आतल्या आवाजाची, वाद्याच्या गाभाऱ्यातून घुमत आलेली नृत्याची मातृशैली असते. माणसाचा नृत्याशी झडणारा नाट्यसंवाद हा अनुबंधाचा नृत्यबंध असतो. माणसाच्या देहबोलीतून त्याची अंगभूत नृत्यशैली अभिव्यक्त होत असते. या नृत्यभिन्नतेचं मूळ वेगवेगळ्या प्रकृतीच्या आणि संस्कृतीच्या नर्तनात असतं. प्रत्येक माणसात एक जाणता नर्तक दडलेला असतो. थिरकला नाही असा माणूस शोधून सापडत नाही. वेगवेगळ्या नृत्यबंधाचं एकात्म नर्तन नेहमीच रंगात येतं.
या नृत्यरंगात उदयशंकर, गोपीकृष्ण, मुमताज अली, संयुक्ता पाणिग्रही, Rukmini Arundale, Bhagwan, Jitendra, Michael Jackson, Helen, Bindu, Sudha Chandran, Vyjayanthimala, Hema Malini, Govinda, Mithun Chakraborty, Leela Gandhi, Jayashree Gadkar, Usha Chavan, Subal Sarkar यांसारख्या अनेक महान नर्तकांबरोबर आपल्यासारखे लग्नाच्या वरातीत धुंद होऊन नाचणारे अनेक थोर नर्तक असतात. नृत्याच्या आठवणी हे एक नृत्यच असतं. चोवीस जून एकोणीसशे सत्त्याण्णव हा संयुक्ता पाणिग्रही ह्या थोर ओडिसी नर्तकीचा स्मृतिदिन हे कासावीस करणारं स्मृतिनृत्य होय.